नमस्कार मित्रांनो, तर घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळते की सुमित्रा आपल्या रूममध्ये असते आणि ऐश्वर्या, सारंग, आजी तिथे येतात. ते सुमित्राचे कान भरण्याचा प्रयत्न करतात. ऐश्वर्या म्हणते, ही जानकी अशी का वागते काही कळतच नाही आहे. आजी म्हणतात, मला विचार ना, मला सगळं माहिती आहे ही अशी का वागते. ही जानकी मुद्दाम तसं वागते. ती असं वागते यामागचं कारण एकच आहे की सुमित्राच्या हातून सत्ता जाईल आणि त्या बाईच्या हातामध्ये सगळी सत्ता येईल आणि त्यानंतर जानकीसाठी सगळं रान मोकळंच होऊन जाईल. सुमित्रा म्हणते, आई भलतं सलतं काहीही बोलू नको. मी जानकीवर चिडले म्हणून माझ्या मनात काही भरू नको. तू म्हणतेस ना तसं जानकी अजिबात करणार नाही. आजी म्हणतात, अगं सुमित्रा, डोळ्याला पट्टी बांधून आंधळी होऊ नकोस. त्या जानकीवरती एवढा विश्वास ठेवू नको. अगं तिच्या डोक्यात काय चालू आहे ना मला बरोबर कळतं. ठीक आहे, तुला आत्ता काही पटणार नाही, पण शेवटी तुला नंतर कळेलच आपलं कोण, परकं कोण, कोण खरं कोण खोटं, हे तुला आता जानकी बाहेर कुटुंब कलशामध्येच दाखवून देईल. असं म्हणून आजी सारंग, ऐश्वर्या यांना तिथून घेऊन जातात आणि सुमित्रा या सगळ्याचा पुन्हा विचार करते. तर इकडे बाहेर हॉलमध्ये जानकी कुटुंब कौल कलश घेऊन येते. जानकी सगळ्यांना म्हणते, इथे मी चिठ्ठी आणि पेन ठेवलेले आहेत, सगळ्यांनी आपापली मतं ह्याच्यात टाका. सगळे चिठ्ठ्या आणि पेन घेतात आणि आपापली मतं लिहित असतात. आजी जानकीला म्हणतात, जानकी माझं मत तू लिही ना, काय ना माझी बोटं जरा आखडलीत, लिहिता येत नाहीये, तू कर ना मला मदत. जानकी आजींना मदत करते. सगळे आपापली मतं लिहितात आणि त्या कुटुंब कौल कलशात टाकतात. जानकी आजींना मदत करते आणि ती विचारते, आजी मी माझं मत टाकायला चालले, तुमचं पण टाकू का? आजी म्हणतात, नको, वातामुळे माझी बोटं हाताची बोटं वाकडी झाली आहेत, पायाची नाही झालेली आहेत, माझी मी टाकू शकते. जानकी आपलं मत त्या कलशामध्ये टाकते आणि आजींनी आधी मुद्दामच दुसरी एक चिठ्ठी ठेवलेली असते, ती चिठ्ठी बाहेर काढतात. जानकीने लिहिलेली चिठ्ठी बाजूला ठेवतात आणि आपली होची चिठ्ठी त्याच्यामध्ये टाकतात. सगळे आपापली मतं त्याच्यामध्ये टाकतात. सगळ्यांच्या चिठ्ठ्या टाकून झालेल्या असतात. थोड्या वेळाने सारंग त्या सगळ्या चिठ्ठ्या बाहेर काढतो आणि सगळ्यांची मतं वाचून दाखवतो. 6पैकी 4 चिठ्ठ्यांमध्ये हो असं असतं आणि 2 चिठ्ठ्यांमध्ये नाही. सुमित्रा हे ऐकते, तिच्या पायाखालची जमीन सरकते. सुमित्रा म्हणते, हे असं कसं शक्य आहे? मला वाटलं होतं की कोणी नाही, पण आई, सारंग, ऐश्वर्या तुम्ही माझ्या बाजूने असाल. आता खरं खरं सांगायचे, कोणी कोणाला मतं दिली होती, लवकर बोला. नाना म्हणतात, मी हो म्हटलोय, मला असं वाटतं की या बाईंना एक संधी द्यायला हवी. सारंग, ऐश्वर्या म्हणतात, नाही आम्ही तर नाही असं लिहिलं होतं. आजी म्हणतात, मी पण नाहीच लिहिलं, म्हणजे मी नाही लिहिलं, जानकीने लिहिलं. ऋषिकेश म्हणतो, मी पण नाही असंच लिहिलं होतं. जानकी म्हणते, मी पण नाही असंच लिहिलं होतं. ऐश्वर्या म्हणते, आई बघताय ना हे सगळं काय चालू आहे? अहो 6पैकी एकाने हो म्हटलं आणि 5 जणांनी नाही म्हटलं.
तरी पण तिथे 4 हो लिहिलेल्या चिठ्ठ्या निघालेत. नाना, मानलं पाहिजे तुम्हाला, खरं बोललात तुम्ही. बाकीच्यांची खोटं बोलायची सवय काही गेलेली नाहीये. ऋषिकेश म्हणतो, ऐश्वर्या वाटेल ते बोलू नकोस हा, आम्ही काही केलेलं नाहीये. ऐश्वर्या म्हणते, खरं कोणाला तरी बोललंच पाहिजे ना, म्हणून मी हे सगळं बोलतेय. आणि ऋषिकेश दादा, हा सगळा न्याय निवाडा तुमच्या आईबद्दलच चालू आहे ना, मग तुम्ही नाही असं लिहिणार का? हे असं कसं शक्य आहे? आणि जानकी, या बाईला तूच आपल्या घरामध्ये घेऊन आली होतीस ना, आणि तूच हा कुटुंब कौल कलशाचा घाट घातलाय आणि तूच नाही असं लिहिणार आहेस का? मला हे सगळं अजिबात पटत नाही सारंग, माझा तर या सगळ्यावरती विश्वासच नाहीये. जानकी म्हणते, ए ऐश्वर्या बास कर आता, उगी खोटं काहीही बडबडून सगळ्यांचं डोकं भडकवू नकोस. सुमित्रा भडकते. सुमित्रा म्हणते, काय गं काय खोटं बोलतीये ती, ती काही खोटं वगैरे बोलत नाहीये. मला ऐश्वर्याने आधीच सांगितलं होतं की ती नाही असंच म्हणणार आहे. आणि ही बाई आली आहे ना तेव्हापासून मी बघते सारंग, ऐश्वर्या, आई या बाईला प्रश्न विचारतायत, कारण ते या बाईला पार्वती समजतच नाहीयेत. पण जानकी, तुला वाटते ना ही पार्वती आहे म्हणून तू हिला घरात घेऊन आली आणि हा सगळा घाट घातलास. जानकी म्हणते, अहो आई ऐकून तरी घ्या ना. सुमित्रा म्हणते, अजिबात बोलू नकोस तू काहीच, मला तुझ्याशी काहीच बोलायचं नाहीये. आणि हे सगळं करायची काही गरज नव्हती. काय गं जानकी, आता काय करशील तू, कसं सिद्ध करशील की ही बाई पार्वती आहे म्हणून? आता बास हा, आता अति झाले. आता तुम्ही सगळ्यांनी ऐकायची माझी गोष्ट. जर या बाईने सिद्ध केले की ही पार्वती आहे तर त्या क्षणी मी हे घर सोडून निघून जाईल. आणि जर ही बाई सिद्ध करू शकली नाही की ही पार्वती आहे तर जानकीने हे घर सोडायचं. सुमित्रा असं बोलून आतमध्ये निघून जाते. नाना, ऋषिकेश तिला थांबवण्याचा प्रयत्न करतात, तिला समजवण्याचा प्रयत्न करतात. तर इकडे जानकीला पुरता धक्का बसलेला असतो. जानकी खाली कोसळते आणि ऐश्वर्या इथे मनात खूप खुश होते. ऐश्वर्या म्हणते, येस येस येस, हेच हवं होतं मला. जानकी, आत्ता तुला कळेल ही ऐश्वर्या हरलेली नाहीये. आता तू बघच, यावेळेस हा प्लॅन मी अजिबात फ्लॉप होऊ देणार नाही, कारण आता काहीही सिद्ध झालं तरी दोन्ही बाजूनी तूच हरणार आहेस. इकडे जानकी रडत असते आणि ऋषिकेश तिला धीर देत असतो. थोड्या वेळानंतर ऋषिकेश, जानकी आपल्या रूममध्ये असतात. जानकीला अडकल्यासारखं वाटत असतं. एका बाजूने ती बाई आणि एका बाजूला सुमित्रा. ऋषिकेश म्हणतो, जानकी काळजी करू नकोस, मी आहे तुझ्यासोबत. जानकी म्हणते, आणि आईंचं काय? नाना तिथे येतात. नाना म्हणतात, जानकी तिची काळजी करू नको. जानकी जितक्या पटकन ती रागवते ना तितक्याच पटकन तिचा राग शांत होतो. ऋषिकेश म्हणतो, आईचा सगळा राग त्या बाईवर आहे. त्या बाईला एक संधी दिली तिला सिद्ध करण्यासाठी म्हणून आई रागावली आहे. पण नाना, खरं काय खोटं काय हे शोधायला हवं. पण हे कसं शोधणार आपण, ती बाई खरी आहे की नाही? जानकी म्हणते, पण नाना, ती बाई बोलते ते सगळं खरं होतंय. मला असं वाटायला लागलंय ना की सगळे रस्ते बंद झालेत. नाना म्हणतात, नाही, एक मार्ग अजूनही आहे आणि तो मार्ग म्हणजे हिम्मतराव.
पार्वतीचा मानलेला भाऊ, आपण त्याला इथे बोलवून घेऊ. जानकी म्हणते, बरोबर आहे, म्हणजे हिम्मत काकांना जे माहिती असेल ते आपल्यापैकी कोणालाच माहिती नसेल. आता हिम्मत काकाच तिला प्रश्न विचारतील, मग खरं काय खोटं काय सगळ्यांसमोर येईल. ते सगळे बोलत असतात आणि आजींनी सगळं ऐकलेलं असतं. आजी धावत ऐश्वर्याकडे येतात. इथं ऐश्वर्या, सारंग त्या लताकडे आलेले असतात. ऐश्वर्या, सारंग लताच्या ॲक्टिंगचं कौतुक करतात. लता त्या दोघांकडे पैसे मागते. लता विचारते, नक्की तुमच्या दोघांकडे पैसे आहेत ना? ऐश्वर्या म्हणते, लता ताई कमाल करता तुम्ही. अहो जिचं नावच ऐश्वर्या आहे तिला विचारताय की पैसे आहेत का? अहो आपलं डील झालं आहे ना आणि ठरल्याप्रमाणे तुम्हाला पैसे मिळतील, अजिबात काळजी करू नका. लता म्हणते, मी कशाला काळजी करू, काळजी तुम्ही करायची. आता हे बाकीचे रणदिवे ते मला परीक्षेला बसवणार. आता ते सिलेबसच्या बाहेरचे म्हणजे डायरीमध्ये नसलेले प्रश्न मला विचारतील. आत्तापर्यंत मी सगळं निभावून नेलं, पण उद्या समजा त्यांनी मला असा एखादा प्रश्न विचारला की ज्याचं उत्तर माझ्याकडे नसेल तर मी काय करायचं आहे? त्यांनी आडवे तिडवे प्रश्न विचारल्यावरती मी काय सांगायचं? मला आधीच सांगून ठेवा, काय ना वेळ फार कमी आहे. आजी तिथे येतात. आजी म्हणतात, वेळ वेळ तर खूपच कमी आहे. आता या लताची परीक्षा नाना किंवा ऋषिकेश नाही घेणार तर हिम्मतराव घेणार आहेत. मी आत्ताच त्यांच्या खोलीबाहेर उभं राहून सगळं ऐकून आले. आता उद्याच हिम्मतराव घरी येणार आहेत. लता विचारते, आता हे कोण आहे हिम्मतराव, नवीन साहेब आहेत का? सारंग म्हणतो, हा हिम्मतराव म्हणजे पार्वतीच्या आयुष्यातलं मेन कॅरेक्टर, तिचा मानलेला भाऊ. लता म्हणते, पण त्या डायरीमध्ये हिम्मतबद्दल काहीच लिहिलेलं नाही आहे आणि जर आता त्या लोकांनी मला प्रश्न विचारले, हिम्मतने मला प्रश्न विचारले त्यांचे, तर मी काय सांगायचं आहे? सारंग म्हणतो, हो ना ऐश्वर्या, आता आपण काय करायचं आहे? आपण अडकलो तर जाणार नाही ना? ऐश्वर्या, आपला प्लॅन फेल जाणार, आपल्याच चक्रव्यूहामध्ये आपण अडकून जाणार. ऐश्वर्या म्हणते, प्लीज जरा शांत राहा, विचार करू द्या मला जरा, माझ्यावर विश्वास ठेवा, काहीही झालं तरी हा पार्वती नावाचा अध्याय मी अजिबात पुसू देणार नाही. सारंग म्हणतो, पण ते हिम्मतराव इथे आले तर? ऐश्वर्या म्हणते, काहीही झालं तरी हिम्मतराव इथे येऊ शकत नाही, मी तसं होऊच देणार नाही. आता मी काय करते ना तेवढं बघाच. ऐश्वर्या विचार करत असते आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की जानकी नानांना म्हणते, नाना हा तिढा लवकरात लवकर सुटायला हवा. नाना म्हणतात, लवकरच सुटेल. मी हिम्मतरावांना फोन केला होता, ते म्हणालेत उद्या ते इकडे येत आहेत. आता तेच तिला प्रश्न विचारतील आणि मग आपल्याला कळेल खरी पार्वती कोण आहे ते.
तर दुसऱ्या दिवशी सकाळी सगळे हिम्मतरावांची वाट बघत असतात. सुमित्राची चिडचिड होत असते. सुमित्रा म्हणते, ऋषिकेश, दिली होती ना वेळ हिम्मतरावांना, मग अजून कसे नाही आले ते? ऋषिकेशचा फोन वाजतो. ऋषिकेश म्हणतो, हिम्मत काकांचा फोन आलाय. ऋषिकेश तो व्हिडिओ कॉल उचलतो आणि विचारतो, हिम्मत काका, कुठे आहात तुम्ही? कधीपासून वाट बघतोय. हिम्मत काका म्हणतात, येणार होतो मी, पण एक अर्जंट काम आलं होतं, त्यामुळे मला गावाला जावं लागते. नानासाहेब, तुम्ही एक काम करा, तुम्ही त्या बाईला फोन द्या, मी तिला बघतो आणि सांगतो ती नक्की कोण आहे ते. ऋषिकेश लताला फोन देतो. लता तो फोन घेते आणि म्हणते, हिम्मत, कसं आहेस रे तू? हिम्मतराव लताला बघतात आणि घाबरतात. ते म्हणतात, मी बरा आहे, पण तू? सगळे त्यांच्याकडे बघत राहतात.